नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. लवकरच गौरी गणपतीचं आगमन होईल. गौराईचं आगमन झालं की आपण गौराईसाठी वेगवेगळे फराळाचे पदार्थ बनवत असतो. त्यातीलच एक फराळाचा पदार्थ आज आपण इथे बनवणार आहोत, जे काही बनवायला खूप सोपं आहे. ते म्हणजे खुसखुशीत आणि कुरकुरीत खारी शंकरपाळी. ही खारी शंकरपाळी बनवताना यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घातलेला आहे, यामुळे या खारी शंकरपाळीची चव दुपटीने वाढते. ही अशी खुसखुशीत कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारी शंकरपाळी कशी बनवायची हे मी इथे अचूक प्रमाणासह शेअर केलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या रेसीपी आवडत असतील तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर वेळ न घालवता या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत आणि खुसखुशीत शंकरपाळी बनवण्याकरता मी इथे 1 किलो मैदा चाळून घेतलेला आहे. वाटीने म्हणाल तर हे 8 वाटी मैदा आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये मी 1.5 चमचा पिठी साखर घालून घेते. जसं आपण गोडाच्या पदार्थामध्ये थोडं मीठ घालतो त्याचप्रमाणे आपल्याला इथे थोडी पिठी साखर घालायची आहे. आता यानंतर यामध्ये मी 2 चमचे कलोंजी घालून घेते. कलोंजी म्हणजे कांद्याचं बी. जसं आपलं काळं तीळ असतं त्याप्रमाणेच हे असतं. कलोंजी घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण कलोंजीमुळे या खारी शंकरपाळीला खूप छान चव येते. त्याचबरोबर या पांढऱ्या पिठामध्ये हे काळं खूप छान उठून दिसतं. नंतर यामध्ये 1 चमचा जिरे आणि 4 चमचे ओवा आपल्याला हातावरती असा थोडा थोडा क्रश करून यामध्ये घालायचा आहे. ओवा असा क्रश करून घाला म्हणजे याचा फ्लेवर यामध्ये छान उतरतो. ओव्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. ओव्याने ही खारी शंकरपाळी चवीला खूप छान लागते. ओवा घालून झाल्यानंतर यामध्ये मी 4 चमचे कसुरी मेथी घालून घेते. हाच तो सिक्रेट पदार्थ आहे ज्याने खारी शंकरपाळीची चव दुप्पट होते. आता हे सर्व आपल्याला कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे कोरडं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी तेलाचं कडकडीत मोहन घालून घेणार आहे. त्याकरता तडका पॅनमध्ये मी 4 टेबलस्पून तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं का कसं ओळखायचं तर यातीलच एक चिमूटभर मैदा यामध्ये टाकायचा. मैदा छान फुलून येत आहे म्हणजे आपलं तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता हे कडकडीत मोहन यामध्ये घालून याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला याला चमच्याने मिक्स करून घ्या, कारण तेल गरम असतं त्यामुळे हाताला चटका बसण्याची शक्यता असते. इथे मी 1 किलो मैद्याकरता 4 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. पोहे काह्याच्या चमच्याने म्हणाल तर मी इथे 12 चमचे तेल घेतलेलं आहे.
आता हे तेल मी चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हे हलकं कोमटही झालेलं आहे. आता आपल्याला हाताने हे सर्व तेल या मैद्याला छान असं चोळून घ्यायचं आहे. मैद्याच्या प्रत्येक कणाला तेल लागेल इतपत याला आपल्याला चोळून घ्यायचं आहे. म्हणजे याचा एक मुटका होईल इतपत आपल्याला याला चोळून घ्यायचं आहे. इथे मी हे छान असं चोळून घेतलेलं आहे आणि थोड्या वेळातच याचा मुटकाही वळला जात आहे, तुम्ही बघू शकता. अगदी छान असा याचा मुटका होत आहे, म्हणजे सर्व पिठाला आपलं तेलाचं मोहन छान असं लागलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीचं कणिक मळतो त्यापेक्षा थोडं घटसर असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट नाही, पण चपातीपेक्षा थोडं घटसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपण छान असं मळून घेऊ. खूपही घट्ट मळायचं नाही आणि खूपही पातळ मळायचं नाही, तर चपातीचं आपण कणिक मळतो त्यापेक्षा थोडं घट्ट आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. बघा, इथं आपलं कणिक मळून झालेलं आहे. चपातीच्या कणकेपेक्षा हे मी थोडं घट्ट असं मळून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता. आता हे पीठ आपल्याला मुरण्यासाठी एक अर्धा तास असंच झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता यावरती मी एक पातेलं झाकते आणि याला एक अर्धा तास असंच बाजूला ठेवून देते, म्हणजे आपलं कणिक छान असं भिजलं जाईल. अर्धा तास झालेला आहे, आपलं कणिक छान असं भिजलं गेलेलं आहे. आता याला अजून एक 5 मिनटं आपण मळून घेऊया. Shankarpali करण्याकरता आपलं कणिक रेडी झालेलं आहे. आता आपण Shankarpali बनवायला घेऊया. त्याकरता यातील आपल्याला एक छोटा गोळा काढून घ्यायचा आहे. चपातीपेक्षा थोडा मोठा आपल्याला गोळा यातील काढून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित असं नीट अँड क्लीन करून घ्यायचं आहे. म्हणजे याचा एक छान असा गोल गोळा करून घ्यायचा आहे. आता हा गोळा आपल्याला पोळपाटवरती लाटून घ्यायचा आहे. पीठ किंवा तेल काहीही लावण्याची गरज नाही, कारण याला असंचही छान लाटता येतं. पण जर हे पोळपाटाला चिटकत आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथे थोडं पीठ लावून याला छान असं लाटून घ्या. याला पातळसर असं लाटून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही, तर अगदी थोडं पातळसर असं याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. कुठे जाड कुठे पातळ असं न करता सर्व बाजूने याला छान एकसारखं असं लाटून घ्यायचं आहे. बघा, याला इतपत असं पातळ लाटून घ्यायचं आहे. इथे मी हे छान सर्व बाजूने एकसारखं असं लाटून घेतलेलं आहे. असं छान लाटून झाल्यानंतर एक काटा चमचा घ्यायचा आहे आणि त्याने यावरती आपल्याला सर्व बाजूने टोचा मारून घ्यायचा आहे. असं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्वत्र आपल्याला असे टोचे मारून घ्यायचे आहेत. असे टोचे मारून घेतले की हे तळताना व्यवस्थित असे आतपर्यंत तळले जातात आणि आपली Shankarpali कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी तयार होते. टोचे मारून झाल्यानंतर आता आपल्याला Shankarpali कट करून घ्यायची आहे. आता इथे मी चिरणीने हे Shankarpali कट करून घेणार आहे. तुम्ही सुरीनेही ही Shankarpali कट करून घेऊ शकता. तुम्हाला ज्या आकाराचे हवे आहेत त्यानुसार तुम्ही इथे हे कट करून घेऊ शकता. लहान मोठे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे कट करून घेऊ शकता. इथे मी सुरुवातीला सरळ कट करून घेतलेला आहे, नंतर पोळपाट थोडं तिरकं करून परत याला सरळ कट करून घेतलेला आहे.
इथे आपली सर्व शंकरपाळी छान अशी कट करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता कडेची जी शंकरपाळी चिकटलेली असते ती आपल्याला हाताने थोडी अशी मोकळी करून घ्यायची आहे. अशी मोकळी करून झाल्यानंतर एकमेकावरती ही शंकरपाळी टाकला तरीही चालेल, ती चिकटली तरी काही हरकत नाही, कारण ती तेलामध्ये गेल्यानंतर वेगवेगळी होते. इथे तुम्ही बघू शकता या जाडीची म्हणजे इतपत पातळ मी ही शंकरपाळी लाटून घेतलेली आहे. आता ही शंकरपाळी आपण तळायला घेऊयात. त्याकरता कढईमध्ये मी तेल आधीच गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल आपल्याला मध्यम असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं हे कसं ओळखायचं तर कणकेतील छोटा गोळा आपल्याला तेलामध्ये टाकायचा आहे. तो तेलामध्ये टाकल्यानंतर थोड्या वेळानंतर तळून वर येत आहे म्हणजे आपलं तेल मध्यम असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जी शंकरपाळी करून घेतलेली आहे ती शंकरपाळी यामध्ये सोडायची आहे आणि ही शंकरपाळी आपल्याला मध्यम आचेवरती छान अशी तळून घ्यायची आहे. गॅस कुठेही मोठा किंवा लो करायचा नाही, तर मध्यम आचेवरतीच ही सर्व शंकरपाळी आपल्याला तळून घ्यायची आहे. जरी ही शंकरपाळी एकमेकांना चिकटली असली तरी जसजशी ही शंकरपाळी तळली जाईल तसतशी ती वेगळी होते, त्यामुळे घाबरायचं नाही. जरी चिकटली असेल तरी ही तळताना आपोआप वेगळी होते. इथे मी ही सर्व शंकरपाळी मध्यम आचेवरतीच तळून घेत आहे. जर ही शंकरपाळी हाय फ्लेमवरती तळला तर याचा वरून रंग पटकन चेंज होतो आणि ही आतून कच्ची राहते. तसंच जर लो फ्लेमवरती ही तळला तर ही आतून तर तळली जाते, पण ही शंकरपाळी खूप तेलकट होते. त्यामुळे आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता मी ही शंकरपाळी छान गोल्डन कलरवरती तळून घेतलेली आहे. रंग मस्त आलेला आहे. आपली शंकरपाळी छान अशी तळून झालेली आहे. आता ही शंकरपाळी मी तेलातून काढून घेते. आता याच पद्धतीने मी सर्व शंकरपाळी तळून घेणार आहे. दुसरी बॅच तेलामध्ये सोडत असताना हे तेल हलकं जरी थंड झालं असेल तर याला परत मीडियम असं गरम करून घ्या. नंतर यामध्ये शंकरपाळी सोडून मीडियम फ्लेमवरती ही सर्व शंकरपाळी तळून घ्या. इथे मी दुसरी बॅच ही याच पद्धतीने तळून घेत आहे. आता याच पद्धतीने मी सर्व शंकरपाळी करून घेणार आहे. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. अगदी मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही शंकरपाळी तयार झालेली आहे. बघा, आपली मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी खारी शंकरपाळी तयार झालेली आहे. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. ही एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे आणि तेलकट तर अजिबात झालेली नाही. इथे मी तुम्हाला एक चुरून दाखवते. इथे तुम्ही बघू शकता हाताला अजिबात तेल लागत नाही. त्याबरोबर ही हाताने इझिली मोडली जात आहे, म्हणजे ही एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे.
ही अशी कुरकुरीत खारी शंकरपाळी तुम्हीही बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.